नमस्कार शेतकरी मित्रांनो, agro soldier tourism and training सेंटरमध्ये मी Laxman Mane पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्ही आज पाहणार आहात फ्री रेंजचा हा पोल्ट्री फार्म. हा व्हिडिओसुद्धा जगताप साहेबांच्या फार्ममधला आहे. म्हणजे तुम्ही या अगोदर कधी माझा व्हिडिओ जर पाहिला असेल, नसेल पाहिला तर मी या व्हिडिओच्या शेवटी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही त्यांच्या गोट फार्मिंगचा नक्की व्हिडिओ बघा. आणि त्यांच्याच फार्ममधला हा फ्री रेंजमध्ये त्यांनी साकारलेला हा कुक्कुटपालनाचा सुद्धा प्लॅन आहे. अशा प्रकारे त्यांनी आतमध्ये पक्ष्यांना बसण्यासाठी सोय केलेली आहे. बांबू वगैरे लावून रात्रीला पक्षी त्याच्यावर बसतात. फक्त त्यांना रात्रीला आतमध्ये ठेवलं जातं आणि दिवसा हे पक्षी त्यांच्या शेतामध्ये असे मोकळे सोडले जातात. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि नैसर्गिक पद्धतीनं त्यांना खाण्यासाठी खाद्य उपलब्ध होतं. त्यांच्या शेतामध्ये जे काही सुबाबळीचं लागवड केलेली आहे त्या सुबाबळीच्या शेतामध्ये हे पक्षी दिवसभर असे मोकळे सोडले जातात. अतिशय कमी खर्चामध्ये या अशा कुक्कुटपालनाची यशोगाथा साहेबांची. कमी खर्चामध्ये कुक्कुटपालन तर होतच होतं, त्यामध्ये त्यांच्या पक्षाची जी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, अंड्याची गुणवत्ता आहे, चिकनची गुणवत्ता आहे, ही सगळ्यात अधिक आहे. तर त्यामुळं जास्तीत जास्त शेतकरी या पद्धतीचा अवलंब करतील यासाठी मी हा व्हिडिओ त्यांना आज दाखवत आहे. त्याचबरोबर जे छोटे पक्षी असतात, जे एक महिन्याच्या खालचे असतात किंवा एक महिन्याच्या जवळपासचे पक्षी असतात, त्यांना त्यांनी असं स्वतंत्रपणे ब्रूडिंग व्यवस्थापन केलेलं आहे. आता सध्या इथं लाईटची कमतरता आहे. या रूममध्ये जवळपास 500 कडकनाथ आहेत, 200 ग्रामप्रिया आहेत आणि इतर गावठी पद्धतीनं उगवलेले काही पक्षी आहेत, म्हणजे याच्यावर कोंबडी आपली त्यांच्या पिल्लांचा सांभाळ करते ती. तर सध्या इथं हीटर लावलेले असल्यामुळं जास्त प्रकाशाची सोय नाही आहे.
इथं जर लाईट लागला असता तर लय भारी आला असता अजून का.
साईडला फक्त ताडपत्रीमध्ये ब्रूडिंगची व्यवस्था केलेली आहे.
उजेड जर जास्त असता तर इथं तर.
पाणी, खाद्य सगळ्या गोष्टी एकदम मुबलक अशा इथं उपलब्ध झालेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं हे उत्कृष्ट नियोजन इथून दिसून येतं.